नऊवाऱ्या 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 साड्या, नऊवाऱ्या साड्या माझ्या व्हिडिओमध्ये दिसतात ते तुम्हाला नऊवाऱ्या साड्यांचं प्रमाण खूप जास्त दिसतं, कारण माझं कामच आहे, मी तेच काम करते हे सगळ्यांना माहिती आहे. तर आजचा व्हिडिओ खास असणार आहे. नेहमी तुम्ही मला साड्यांची क्वालिटी विचारताय, किमती विचारता, कॉम्बिनेशन विचारता. इतके मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्ही जर ओपन केलं तर नऊवाऱ्या साड्या तुम्ही पाहून थकतील. इतक्या साड्या, इतक्या व्हरायटी, इतके कलर कॉम्बिनेशन, किमती वेगवेगळ्या आहेत. 500 धरून 5000पर्यंतच्या साड्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते. शिलाई किती असते हे नेहमी विचारणारा प्रश्न, तर शिलाई 1000 रुपये. ब्लाऊज असेल तर ब्लाऊजची कशी डिझाईन आहे त्याच्यावरती त्याची शिलाई अवलंबून असते. आणि साड्यांच्या किमती कसं, तर साड्यांची क्वालिटी, बॉर्डर, त्याच्यावरती म्हणजे हेवी किती आहे बॉर्डर, सूत कसं आहे, ह्याच्यावरती त्याच्या किमती ठरतात. दरवेळेस साड्यांची क्वालिटी वेगवेगळी असते. सगळ्यात जास्त माझ्याकडे कुठलं पॅटर्न शिवण्यात येतं तर शाही मस्तानी. मी ब्राह्मणी, राजलक्ष्मी सगळ्याच साड्या शिवते, पण माझ्याकडे जास्त येतात ते शाही मस्तानी. आता ती तुम्हाला दिसते ती राजलक्ष्मी. कलर इतके सुंदर, कॉम्बिनेशन इतके सुंदर आणि बॉर्डर आणि क्वालिटी हे मेन आहे. तुम्ही 500ची साडी घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्ही 1000 2000ची क्वालिटी मागितली तर हे कुठंही मिळणार नाही, कुठल्याही शॉपमध्ये मिळणार नाही. जिथं विकतात तिथे त्यांचा फायदा असतोच, कुठं कमी प्रमाणात असतं, कुठं जास्त असतं, हे खूप फरक असतं. डिस्काउंट जेव्हा देतात तेव्हा तुम्ही त्या साडीची क्वालिटी, किमती पाहत जावा. सेम फोटो दिसणाऱ्या साडीमध्ये खूप फरक असतो. सेमी साडीसुद्धा सेम प्युअर सिल्कसारखी दिसते, तर आपण कधी कधी फसलो जातो. साड्या निवडताना साड्यांची की सूत आणि त्याचं कलर कशा साड्या आहेत ते पहा. तुम्ही किंमत मोजता तेव्हा प्रतीचं तुम्हाला ते साडी भेटते का हे नक्की पहा. तर ही माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये.